नमस्कार सर्वांना, मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हेज बिर्याणीची रेसिपी शेअर केली होती, तर ती स्टेप बाय स्टेप कशी बनवली हे तुमच्यासोबत मी शेअर करते. त्यासाठी मी इथे कांदे, बटाटे तसेच फ्लॉवर घेतलेली आहे, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, तसेच शेंगदाणे, तोंडले घेतलेली आहे, टोमॅटो घेतले, फरसबी घेतली आहे, वाटाणा घेतला आहे. अजून काही भाजी जर असेल गाजर वगैरे तर तुम्ही ते ॲड करू शकता. तसेच मी या ठिकाणी कोबी पण घेतला आहे. कोबी आणि फ्लॉवर गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी पातळ असा कोबीचे काप करून घेतलेले. व्हेज बिर्याणीसाठी मी ते बासमती तांदळाचा वापर करणार आहे. तर कोमट पाण्यामध्ये मी 10 मिनटं याला भिजत ठेवलं होतं. आपला व्हेज बिर्याणीचा राईस मोकळा होण्यासाठी याला मी 10 मिनटं कोमट पाण्यामध्ये ठेवलं आहे आणि तो आपल्याला 50%च शिजवून घ्यायचा आहे. आता हे काही खडे मसाले काढून घेतलेले आहे, जसं की लवंग आहे, काळी मिरी आहे, तेजपत्ता आहे, दगडी फूल घेतलेलं आहे. एका मोठ्या कढाईमध्ये पाणी गरम करून त्यामध्ये हे खडे मसाले ॲड केले. तसेच भात शिजण्यासाठी मीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं लिंबू पिळून घेतला आहे पाण्यामध्ये. बिर्याणीसाठी इकडे काजूचे तुकडे करून घ्यायचे किंवा सगट टाकले तरी चालतात. आता या ठिकाणी मी सर्व भाज्या फ्राय करण्यासाठी टाकून दिल्या आहे एक बाय एक. वाटाणा, शिमला मिरची, गाजर हे सगळं आपल्याला स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. सर्व भाज्या फ्राय झाल्यावर नंतरून मी यामध्ये कढीपत्ता ॲड केला आहे आणि तसेच कांदा वगैरे हे पण सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे. ज्या भाज्यांना परतण्यासाठी जास्त वेळ लागतो त्या सर्वात अगोदर परतून घेतल्या होत्या. कांदा व्यवस्थित लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा एकदम कांद्याचे पातळ काप करून कढईमध्ये तळून जरी घेतला ना तरी चालेल बिर्याणी करता. आता पाण्याला उकळी आली होती, मग मी बासमती तांदूळ ॲड केले त्यामध्ये. तांदूळ फक्त 50% शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, अर्धाच शिजवून घ्यायचा आहे.
या ठिकाणी काही वाटणाचं साहित्य काढलं आहे मी. टोमॅटो घेतले, लसूण घेतला आहे, मिरच्या, आलं, थोडेसे कांद्याचे काप घेतले होते आणि त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलं. एका कढईमध्ये तेल गरम करून हे वाटलेलं मिश्रण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी काही मसाले काढून घेतले मी. बिर्याणी मसाला, कांदा लसूण मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतली आहे, तसेच काश्मीर लाल तिखट पावडर घेतली आहे. मसाल्यांचं प्रमाण आपण आपल्या किती तिखट खातो त्यानुसार कमी जास्त घेऊ शकतो. आणि तसेच आपण म्हणजे किती प्रमाणात तांदूळ घेणार आहे, किती भाज्या वापरणार आहे त्यानुसार मसाले टाकले मी. मिक्सरमधलं वाटण छान असं परतून झाल्यावर त्यामध्ये मसाला ॲड केला. आता सर्व ज्या भाज्या मी फ्राय करून घेतल्या होत्या अगोदर त्या त्या मसाल्यामध्ये टाकून दिल्या आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. एका साईडला आपला भात हा अर्धा शिजून घेतलेला आहे, तो मी एका चाळणीमध्ये काढून घेतला. यामध्ये पण थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित हलवून दिल्यावर वरतून बिर्याणी तांदूळ आपला भात जो अर्धा शिजला होता तो मी टाकून दिलेला आहे. हे खूप असं फ्राय करायचं नाही आहे आपल्याला, म्हणजे जस्ट असं खालीवर करायचं आहे. खूप जर त्याला हलवलं तर तांदूळाचा तुकडा पडू शकतो, त्यामुळे फक्त असं थोडंसं खालीवर उलटणी फिरवून घ्यायची आहे आपल्याला फक्त. हे बघा, वास तर खूप छान येत होता, दिसायला पण किती भारी दिसतोय. एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. आणि नंतरून मी थोडंसं चीज किसून टाकलं, हे ऑप्शनल आहे. तूपसुद्धा टाकू शकतो आपण भातावरती. तांदूळ शिजताना तुपाचा वापर करायचा आहे, मी हे सांगायचं विसरली होती. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी.